You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या शहरातली एक नामांकित शिक्षण संस्था, गौरवशाली इतिहास असणारी 100-111 वर्षांची परंपरा असणारी संस्था हिंद सेवा मंडळाचं भूखंडाचं प्रकरण जे आहे त्याच्यावरून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आरोप प्रत्यारोप थांबले पाहिजेत आणि संस्थेचं हित जे आहे ते हित जोपासण्याचं काम त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या केली पाहिजेत, ही माझी त्या ठिकाणी प्रामाणिकपणाची भावना आहे. पण आज मी तुम्हाला एक अत्यंत धक्कादायक अशा स्वरूपाचे जे काही या संदर्भात जे महत्त्वाचे महसुली कागदपत्र जे आहेत की ज्या कागदपत्रांच्या आता पुढे येण्यामुळे या सगळ्या भूखंड प्रकरणाला एक कलाटणी मिळण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. एक लक्षात घ्या की ज्याला जमीन जुमल्याचा विषय असतो त्याला महसूलचं रेकॉर्ड जे आहे किंवा भूमी अभिलेखचं रेकॉर्ड जे आहे ते रेकॉर्ड जे आहे ते रेकॉर्डवरती हे सगळं चालतं आणि मेहरबान न्यायालय जे आहे तर त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी चालतात, चॅरिटी कमिशनरकडे ह्या गोष्टी चालतात. माझ्याकडे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र सुद्धा मी तुम्हाला इथं पुरानिशी दाखवणार आहे आणि सगळे तुम्हाला मी समजून देखील या ठिकाणी सांगणार हे काय काय सगळा हा सगळा प्रकार आहे. त्यामुळे बेसलेस काहीतरी बोलायचं ही माझी सवय नाही, कारण की मी मुंबई विद्यापीठाचा ग्रॅज्युएट आणि पुण्यातल्या MIT कॉलेजचा MBA मधला पोस्ट ग्रॅज्युएट आहे. मी अभ्यास केल्यानंतरच बोलतो, बिनबुडाचं कधी काही बोलत नाही, हे मला या निमित्तानं सगळ्यांना सांगायचं आहे. एक लक्षात घ्या की ही जी जागा आहे ती मूळतः तकिया ट्रस्टची जागा आहे आणि या ट्रस्टच्या जागेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी असणारं एकूण क्षेत्र जे आहे ते जवळपास 27,656 चौरस मीटर म्हणजे 6-6.25 एकरचं क्षेत्र ते त्या ठिकाणी आहे. पण हा जो भूखंड जो आहे तो भूखंड देवस्थान इनाम वर्ग 3 या प्रकारात मोडणारा आहे. तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतो मी उतारा. हा उतारा जो आहे त्याच्यावरती भूमापन क्रमांक आहे, जो जुना जो होता त्या याच्यावरती धारणा प्रकार लिहिलेला आहे, देवस्थान इनाम वर्ग 3 एकदम क्लिअर लिहिलं आहे. याच्यावरती क्षेत्र पण नमूद केलेलं आहे. आणि याच्या मागे जे आहे की जमीन करणाऱ्याचे नाव 84-85 सालचा उतारा हिंद सेवा मंडळ भाडेपट्ट्याने. बरं, या कागदानंतर तुम्हाला मी दुसरा कागद दाखवतो की इनाम देवस्थान वर्ग 3चा हा दुसरा उतारा आहे. हा उतारा जो आहे त्याच्यामध्ये भूमापन क्रमांक आहे त्याचा आणि त्याच्यानंतर धारणा प्रकार सुद्धा यात सुद्धा देवस्थान इनाम वर्ग 3 हे स्पष्टपणाने नमूद केलेलं आहे. आणि याच्यामध्ये मागा हा 81-82 1900चा उतारा आहे, तिथं सुद्धा जमीन करणाऱ्याचं नाव हिंद सेवा मंडळ भाडे हप्त्याने हे स्पष्टपणे त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आता एक लक्षात घ्या की ज्या वेळेला एखादी प्रॉपर्टी ही इनाम वर्ग 3 देवस्थान या प्रकारात मोडणारी असते तर त्यावेळेला महसूल विभागाचं त्या भागातलं एक ॲलिनेशन रजिस्टर असतं. आता ॲलिनेशन रजिस्टर हे एक टेक्निकल टर्म आहे. ॲलिनेशन रजिस्टर म्हणजे काय की ज्या ज्या अशा जागा आहेत इनाम वर्ग 3 देवस्थान ट्रस्टच्या, त्या सगळ्यांची नोंद या रजिस्टरमध्ये त्या ठिकाणी महसूल विभागाच्या तहसीलदाराचा शिक्का आहे, महसूल विभागाची लोक करत असतात. आणि ह्या जो काही रजिस्टरचा कागद आहे हा काय फार जुना नाही, याची खरी नक्कल जी प्रमाणित प्रत काढली ती आत्ता 12वा महिना 2023 डिसेंबरची आत्ताची आहे, म्हणजे अगदी ह्या रिसेंट काळातली ती कागद आहे. याच्यामध्ये हे जे ट्रस्ट आहे हाजी तकिया ट्रस्ट, या ट्रस्टचं नाव या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि या ट्रस्टच्या बाबतीमध्ये जी काही मालमत्ता आहे त्या मालमत्तेचं विवरण हे सगळं यात नमूद केलेलं आहे. त्यामुळे याच्यात ज्याला नाव आलं त्याच्यातनं हा दुसरा पुरावा मी महसूल विभागाचा स्ट्रॉंग पुरावा या ठिकाणी देतोय की ही जागा जी आहे ही इनाम वर्ग 3 देवस्थान ट्रस्टचीच आहे. बरं, आणखी एक तिसरा पुरावा तुम्हाला मी देतो. दोन पुरावा सांगितलेच, तिसरा पुरावा जो आहे तो आहे या ठिकाणी माझ्या हातामध्ये Bombay Tenancy and Agriculture Development Act of 1956. हा एक जुना कायदा त्या ठिकाणी होता, त्याच्यामध्ये काही नंतर रूल्स पण चेंज झाले आणि या सगळ्या ह्याच्यातनं त्याच्यामधनं काही एक्झम्पशन काही ट्रस्टला दिलं जायचं. ते कोण द्यायचं तर डेप्युटी कलेक्टर जे आहेत त्या भागातले ते द्यायचे. ते केव्हा द्यायचे की त्यांना जेव्हा खात्री पटेल की एखादी प्रॉपर्टी ही देवस्थान इनाम वर्ग 3 या प्रकारात मोडणारी आहे. हा जो कागद आहे ना, हा कागद फार महत्वाचा कागद आहे, हा कागद लक्षात घ्या. याच्यावरती तारीख आहे आणि ही जी तारीख जी आहे ती आहे 29 फेब्रुवारी 1964 आणि त्यावेळच्या अहमदनगरच्या डेप्युटी कलेक्टर साहेबांनी हा दिलेला आहे. आणि त्यात त्यांनी त्यांना हे जे काही BTL ऍक्टच्या सेक्शन 80B प्रमाणे एक्झम्पशन दिलेलं आहे. तर हा एक मोठा महसुली पुरावा आहे, तिसरा पुरावा की ही जागा इनाम वर्ग 3चीच त्या ठिकाणी आहे, याबद्दल कुठलीही शंका असल्याचं कोणतंही कारण त्या ठिकाणी राहिलेलं नाही आहे. बरं, तर या सगळ्या प्रकारामध्ये एक लक्षात घ्या की ज्यावेळेला ॲलिनेशन रजिस्टरमध्ये एखाद्या प्रॉपर्टीचं इनाम वर्ग असणाऱ्या देवस्थान ट्रस्टचं नाव असतं त्यावेळेला महसूल विभागाची परवानगी ही धर्मदाय आयुक्ताच्या कार्यालयाबरोबर त्या ठिकाणी घ्यावीच लागते. फक्त धर्मदाय आयुक्त कार्याची परवानगी घेतली, ती जर घेतली नाही महसूल विभागाची राज्य शासनाची परवानगी, तर असले व्यवहार जे आहेत ते व्यवहार बेकायदेशीर त्या ठिकाणी ठरवले जातात. आज तागायत या ट्रस्टच्या वतीनं अशा प्रकारचा कुठलाही विक्रीसाठीचा अर्ज जो आहे तो राज्य शासनाकडे केल्या करून त्याच्यातून त्यांना परवानगी मिळालेली आहे असा कोणताही दस्त त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाची परवानगी न घेता लुनी आणि मुनत कंपनीनं खरेदी नियमांना अधीन राहून खरेदी केलेली आहे की बेकायदेशीर आहे. आता मी सगळं सांगितलं, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित अत्यंत गंभीर प्रश्न आहे या निमित्तानं उपस्थित त्या ठिकाणी होतो.
जोपर्यंत यावर कोणतीही कायदेशीर स्पष्टता करणारी कागदपत्र जी आहेत आणि ती पण ठोस कागदपत्र पुराव्यांसह, यथायोग्य पुराव्यांसह संबंधितांकडनं समोर आणली जात नाही, तोपर्यंत हिंद सेवा मंडळाची जी सदर जागा आहे, जी त्यांना तकिया ट्रस्टने दिलेली आहे, त्या जागेचा अजून 40 वर्षांचा ताबा जो बाकी आहे तो कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि कुणाच्याही मागणीवरून, कारण की एका जागा व्यावसायिकांनी, प्रसिद्ध जागा व्यावसायिकांनी आणि एका बिल्डरनी त्या ठिकाणी तसं मागणीचं पत्र दिलेलं आहे, तो ताबा जरी मागितला तरी तो मंडळानं कृपया देऊ नये, ही मी त्यांना तमाम नगरकरांच्या वतीनं त्या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो की तुम्ही विश्वस्त आहेत, ते विश्वासाचं काम आहे की त्या ठिकाणी विश्वासाने लोकांनी तुम्हाला नेमलेलं आहे. हे जर घडलं कधी ना तर मंडळाच्या हातून त्या ठिकाणी कधीही न भरून निघणारं पाप जे ते या शहरामध्ये होणार आहे. आणि माझं आव्हान आहे की त्यांनी हे पाप होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणखी एक मुद्दा आहे, लक्षात घ्या की मला या निमित्तानं रविवारची जी काही सर्वसाधारण सभा त्या ठिकाणी आजीव सभासदांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे, कारण की घटना आहे, त्या घटनेमध्ये असं म्हटलंय मंडळाची की जे सर्वोच्च आहे त्याच्यामध्ये जो निर्णय होईल तो अंतिम असतो. त्या सभेसाठी जाणाऱ्या आजीव सभासदांना त्या ठिकाणी मला आवाहन करायचं आहे. एक तर काय आहे की ज्या चिलाचपट्यांना आतमध्ये काही लोकांनी घुसवलेलं आहे ते लोक तर नक्की सभेला जातील आणि त्या ठिकाणी चुकीच्या निर्णयाला समर्थन देतील, याच्या जर काही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. पण जे प्रामाणिक सभासद आहेत ते जर त्या ठिकाणी जायच्या कर्तव्यापासून चुकले तर मात्र याच्यात अनेक कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात, त्याची ती जबाबदारी आहे, ते त्या ठिकाणी ते गेलं पाहिजे असं आवाहन मी त्यांना करतो. आणि आणखी काही महत्त्वाची आव्हानं जी आहेत ती मी या माध्यमातून या सगळ्या उद्याच्या सभेच्या पार्श्वभूमीवरती आजीव सभासदांना या निमित्ताने करणार आहे. एक लक्षात घ्या की काही दलाल जे आहेत त्यांनी स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी गैरव्यवहारामध्ये अडकून त्या ठिकाणी बेकायदेशीर कृत्य करण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच्यामुळे उद्या जर काही फौजदारी गुन्हे दाखल झाले, खटले दाखल झाले किंवा काही दिवाणी स्वरूपाचे खटले जे आहेत ते जर या प्रकरणामध्ये काही दाखल झाले तर या सगळ्या प्रकाराची शक्यता जी आहे ती काही नाकारता येत नाही. आणि असं झालं तर बेकायदेशीर बाबींच्या बाबतीतली वस्तुस्थितीपासून आजीव प्रामाणिक सदस्य जे कोणी आहेत ते अनभिज्ञ असल्यामुळे जर उद्या या सगळ्या प्रकारच्या षडयंत्रामध्ये त्या ठिकाणी नाहक बळी पडून अडकले गेले तर उद्या त्या सदस्यांना जर तुरुंगात जावं लागलं तर मला असं वाटतं की <clears throat> नगरच्या इतिहासातला तो काळा दिवस असणार आहे. आणि <clears throat> ती वेळ येऊ द्यायची नसेल, असा काळा दिवस जर या शहराच्या इतिहासामध्ये येऊ द्यायचा नसेल तर जोपर्यंत या बाबतीतली कायदेशीर स्पष्टता जी आहे ती पूर्ण पुराव्यानिशी केली जात नाही तोपर्यंत सदस्यांनी कोणत्याही कटकारस्थानाचा भाग आपल्याला कुणीही आपली दिशाभूल करून त्या ठिकाणी करून घेणार नाही याने आपला नाक अडकवणार नाही याची काळजी त्या ठिकाणी सभेमध्ये मतदान करताना निश्चितपणाने घेतली पाहिजे असं आवाहन माझं सगळ्या सभासदांना त्या ठिकाणी प्रामाणिक जे काम करणार आहेत त्यांना आहे.
बर, कायदेशीर स्पष्टता होईपर्यंत हा विषयच रद्द करण्याची जर मागणी त्या ठिकाणी सदस्यांनी केली तर ते योग्य होईल या मताचा मी आहे. कारण की त्या संबंधाशिवाय याच्यात पुढे जाणं म्हणजे यातले जे काही फौजदारी खटल्यांचे आणि दिवाळी खटल्यांचे धोके आहेत ते खूप गंभीर स्वरूपाचे धोके आहेत, त्याचे परिणाम सगळ्यांना भोगायला लागणार आहेत. तथाकथित मंडळामध्ये जे कोणी वकील म्हणणारे त्या ठिकाणी सद्ग्रस्त आहेत की नाही ते आता दाखवून द्यायचं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांच्या वयाचा मी निश्चितपणाने आदर करतो बरं का, ही आपली संस्कृती, वयाचा आदर करतो. परंतु असं असताना सुद्धा स्वतःला वकील म्हणणारे जे लोक आहेत ते जर त्या ठिकाणी दिशाभूल करणारी माहिती त्या ठिकाणी देणार असतील तर अशा वकिलांवर देखील किती विश्वास ठेवायचा असा गंभीर प्रश्न निश्चितपणानं आजीव सभासदांच्या मनामध्ये निर्माण जो झालेला आहे त्याच्याबद्दल काय आश्चर्य वाटण्याचं कोणाला कारण नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की न्यायालयामध्ये हे दावा हरलेले आहेत. म्हणजे सन 1996च्या सुमारास लुनिया आणि मुनोत यांची जी काही तथाकथित खरेदी झाली त्या ठिकाणी जी नियम डावलून झाली आहे, कायदेशीर आहे बेकायदेशीर आहे हे समोर येण्यासाठी मी काही कागदपत्र समोर आणलेत आणि तुम्हाला दाखवलेत, ते तिकडे सुद्धा समोर येणं आवश्यक आहे. पण त्या यांनी जी काही जागा आहे लुनिया आणि मुनोत यांनी मंडळाच्या जागेच्या ताब्यासाठी न्याय दावा दाखल केला होता 1996ला. 2006 पर्यंत हा दावा चालला जवळपास 10 वर्ष. कोर्टाने त्यांना एक नाही अनेक वेळा संधी दिली, एकदाही ते सबळ कागदपत्र आणि पुरावे त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकले नाही. ही वस्तुस्थिती न्यायालयाच्या रेकॉर्डवरती आहे आणि त्यामुळे न्यायालयाने त्यांना फटकारत त्या ठिकाणी 2006ला त्यांचा दावा फेटाळून लावला आणि त्या ठिकाणी निकाल दिला की या जागेचा ताबा जो आहे तो त्या ठिकाणी हिंद सेवा मंडळाकडेच राहणार आहे. लक्षात घ्या की ही जी बाब आहे ती कायदेशीर आहे बरं का, आणि हे माझं म्हणणं नसून न्यायालयाने दिलेला आदेश आहे आणि आपल्या सगळ्यांचाच न्याय व्यवस्थेवरती विश्वास आहे, याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. कोणत्याही इनाम देवस्थानची जी वर्ग 3ची जागा आहे ती जागा डावलून जर खरेदी विक्री बेकायदेशीररित्या केली गेली असेल तर जो काही प्रकार समोर मांडला जातोय तो किती बेकायदेशीर आहे हे आता मी काही सांगण्याची गरज उरलेली नाहीये. हे सगळं तुमच्या समोर त्या ठिकाणी मी मांडलेलं आहे. मी तर कायदेशीर कागदपत्र माझ्या सोशल मीडियाचं फेसबुकचं जे अकाउंट आहे त्यावर सुद्धा जाहीररित्या टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही माझ्या फेसबुक अकाउंटच्या वॉलवरती किरण काळे सर्च मारा, त्यावर जाऊन पहा, तुम्हाला ती कागदपत्र मिळतील. आणि आणखी काही कागदपत्र पुरावे जे मी आता या ठिकाणी पण सांगतोय ते सुद्धा मी फेसबुक अकाउंटवरती माझ्या त्या ठिकाणी सगळ्यांना उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी निश्चितपणे करतोय. एवढंच नाही तर मी प्रसार माध्यमांना सुद्धा सगळ्या वर्तमानपत्रांच्या कार्यालयासमक्ष जाऊन त्या ठिकाणी तिथल्या प्रमुख लोकांना ते देण्याचं काम जे आहे ते इमाने इतबारे केलेलं आहे. कारण की ही लढाई मी नुसताच आरोप करत नाही, तर कागदपत्रांनिशी बोलतोय, कारण की ही संस्था वाचते म्हणजे हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि हिंद सेवा मंडळाचा मी सदस्य जरी नसलो तरी देखील मी हिंद सेवा मंडळाचा एक सेवक आहे आणि तो सेवक हेरंब कुलकर्णी प्रकरण असेल किंवा सीताराम शारडा या महाविद्यालयाला ज्यावेळेला अवैध धंद्यांनी विळखा घातला होता आणि तिथले विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी हवालदिल झालते, तेव्हा त्यांची सुटका करण्यासाठी त्या ठिकाणी मी आणि माझे काँग्रेसचे जे सहकारी ते त्या ठिकाणी उतरला आम्ही होतो. तिथं कारवाई होत नव्हती म्हणून पालकमंत्र्यांच्या कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलनाचा इशारा त्या ठिकाणी आम्ही दिला आणि 48 तासामध्ये कारवाई झाली. आणि हिंद सेवा मंडळाची जी शाळा आहे ती शाळा जी आहे त्या शाळेचा सगळा आवर जो आहे तो स्वतः ॲडिशनल SP साहेब खैरे साहेब जे त्यांनी, त्याचबरोबर कोतवालीचे पोलीस निरीक्षक त्यावेळेचे मधुकर साळवे साहेब, फूड अँड ड्रग्सचे अधिकारी, त्याचबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी, नंतर सहाय्यक कामगार विभागाचे त्या ठिकाणी सहाय्यक आयुक्त करायचे अधिकारी, या सगळ्यांनी मोठी कारवाई त्या ठिकाणी केली. आणि मला आनंद आहे की त्या ठिकाणी आमच्या या भूमिकेतनं हिंद सेवा मंडळाची सेवा त्या ठिकाणी आम्हाला करण्याची संधी मिळाली. त्यामुळे कोणीतरी त्या दिवशी म्हणाले वकील महोदय की कोण किरण काळे आम्ही यांना ओळखत नाही, काही त्यांचे पदाधिकारी सुद्धा म्हणाले, त्यांना मी सांगतो की होय, मीच तो किरण काळे की ज्यांना हिंद सेवा मंडळाच्या या सगळ्या शाळांच्या आणि तिथल्या शिक्षक विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी भूमिका घेतली, मी भूमिका घेतली. मात्र त्यावेळेला तुम्ही जे काय कायद्याचं सांगणारे लोक आहेत ना, तुम्ही कुठं होते, तुम्ही आले का मैदानामध्ये, तुम्ही काय कारवाई केली का, तुम्ही काही केलेलं नाही. त्याच्यामुळे हिंद सेवा मंडळाची सेवा जी आहे ती आम्ही इमाने इतबारे केलेली आहे आणि आम्ही आमच्या मतांशी ठाम आणि प्रामाणिक आहोत. त्यांनी काहीतरी गुन्हे दाखल करण्याची धमकी त्या ठिकाणी माझ्या बाबतीत दिली, तर माझं त्यांना तर जाहीर आव्हान आहे, मी काय चुकीचं काम करत नाही, अप्रामाणिक काम करत नाही, मी अशा खोट्या धमक्यांना बिनबुडाच्या घाबरत नाही. मी फक्त घाबरतो तो परमेश्वराला घाबरतो आणि पाप करण्याला घाबरतो आणि माझ्या आई वडिलांना घाबरतो आणि माझ्यावर चांगले संस्कार आहेत. त्यामुळे जर धमकी तुम्ही देत असाल तर तुम्ही जरूर त्या ठिकाणी माझ्यावरती गुन्हे दाखल करा. उलट तुम्ही माझ्यावर जर गुन्हे दाखल केले तर मला मेहरबान न्यायालयाच्या समोर येऊन हे तुमचा जो काही कुणी कुणी दलालांनी केलेला काळा चिठ्ठा आहे तो टारा टारा फाडण्याची संधी आहे ती आयती मिळणार आहे आणि ही संधी मी कशी ना करेल, मी त्याचा पुरेपूर फायदा निश्चितपणाने घेईल हे या निमित्तानं सांगतो. त्यातली जी महत्त्वाची गोष्ट मगाशी मी दाखवलं की 81, 1900, 1982, 1983, 1984, 85 जे उतार आहेत त्या उतारांवरती स्पष्टपणानं तकिया ट्रस्टचं नाव आहे, इनाम वर्गाचा त्या ठिकाणी उल्लेख आहे. आणि ज्या वेळेला या सगळ्याचं रूपांतरण सिटी सर्वेच्या उतार्यामध्ये झालं तर त्या उतारावरती जो मालमत्ता पत्रक आहे ते माझ्या आता या ठिकाणी हातामध्ये आहे. मी अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयाकडे त्या ठिकाणी तुमचं लक्ष आता या निमित्तानं वेधतोय. या उतारावरती तुम्ही बघा की या ठिकाणी एकूण क्षेत्र जे आहे ते 27,656 चौरस मीटर नमूद केलेलं आहे. त्याच्यावरती हक्काचा मूळ धारक हे ट्रस्टचं नाव या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी ट्रस्टच्या नावाने क्षेत्र दिलं आहे ज्यातला निम्मा हिस्सा जवळपास आणि जवळपास 14,186 चौरस मीटरचं जे क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी ही जी काही लुनिया आणि मुनत कंपनी आहे तर ते त्यांच्या नावाने त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे. हा जो उतारा आहे याच्यामध्ये धारणाधिकार जो आहे तो क प्रकारचा आहे. याच्यावर सुद्धा इनाम वर्गाची नोंद त्या ठिकाणी आहे. हा कागद बनलाच कसा, मुळात ही खरेदी खत झालंच कसं, हे जिथं नोंदवलं रजिस्टर ऑफिसमध्ये तिथपासून चौकशी करण्याची गरज आहे या प्रकरणामध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे आता मी तुम्हाला घेऊन जातोय. हे सगळ्यांनी नगरकरांनी, संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांनी, संस्थेच्या आताच्या आजी माजी शिक्षक पदाधिकारी जे कोणी आहेत त्या सगळ्यांनी निगडीत आणि या शहराचं भवितव्य उज्ज्वल असावं, पोरांना शिक्षण मिळावं असं वाटतं त्या प्रत्येक नगरकरांनी बारकाईने ऐकावं की हा जो मालमत्ता पत्रक आहे हा याचा जो एकूण हिस्सा आहे हा दोघांच्या वतीने तर डिवाइड झालेला दिसतोय, जो की मुळात हे होऊ शकत नाही, तरी पण जो कागद बनलाय तो अविभक्त हिश्श्याचा आहे. या ठिकाणी हे कागद बोलतो, हे मी बोलत नाही, हे महसूलचा रेकॉर्ड म्हणतं. आणि आता मी तुम्हाला पुढच्या महत्वाच्या मुद्द्याकडे पुराव्यानिशी घेऊन जातो. हे जे माझ्या हातामध्ये कागद आहे ना, हा कागद फार महत्वाचा कागद आहे. या कागदामध्ये बघा तुम्ही, 1992चा हा नकाशा आहे. याच्यावरती भूमापन विभागाचा शिक्का या ठिकाणी आहे, ही त्याची प्रत आहे. याच्यावरती स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ट्रस्टच्या वतीनं ही मोजणी झालेली असून ट्रस्टच्या जागेच्या ह्या मोजणीचा नकाशा आहे. हे या ठिकाणी नकाशामध्ये हे जे आहे ते नगर मनमाड रोड आहे. हा हे लोकमत भवनचं जे कार्यालय आहे, मी तुम्हाला लँडमार्क समजा म्हणून हा उल्लेख करून सांगतोय. त्या समोर जी मोकळी जागा दिसते त्या मोकळ्या जागेचा हा नकाशा आहे, ज्याच्यावरती तकिया ट्रस्टचं नाव आहे आणि मोजणीचा याच्यावरती शिक्का पण आहे त्या विभागाचा. ही बघा, हा असा नकाशा सगळा तो आहे आणि इकडनं हा नाला जातो या ठिकाणी आणि इकडनं पुढचा जो प्लॉट संपल्यानंतरचा नाला जातो. या बाबतीमध्ये अविभक्त हिस्सा जरी असला तरी सुद्धा या नकाशाच्या माध्यमातून हे ज्या वास्तू आहेत त्यांना बुलडोजर त्या ठिकाणी लावायचं आहे का? हे चाललंय काय तुमचं? लक्षात घ्या की या सगळ्या याच्यामध्ये हा डिस्प्यूट आहे, म्हणजे सिव्हिल प्रकारचा डिस्प्यूट आहे. याच्या बाबतीत काहीही डिसाईड झालेलं नाहीये, काही ठरलेलं नाहीये. त्याच्यामुळे या उतार्यावरती जरी काही असलं अविभक्त हिस्स्याप्रमाणे तरी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या जागेमध्ये सारडा महाविद्यालयाचे जे कंपाऊंड आहे आणि नाल्याच्या अलीकडे ती गेटच्या आतमध्ये शिरल्यानंतर काय काय त्या ठिकाणी आहे, तर महाविद्यालयाच्या मुख्य इमारतीच्या उत्तरेकडील बाजूस त्या ठिकाणी 50 मुलींचं सुसज्ज असं वसतिगृह त्या ठिकाणी आहे त्या जागेमध्ये. त्यानंतर जिमखाना आहे, क्रीडा विभाग त्या ठिकाणी आहे, व्यायामशाळा आहे, राष्ट्रीय छात्र सेनेचं त्या ठिकाणी विभाग आहे, NCCचं कार्यालय आहे, NCCच्या उपक्रमासाठीची मैदानी जागा जी आहे ती त्या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी अभिमान वाटावा असा ध्वजस्तंभ आहे, त्या ठिकाणी तिरंगा झेंडा आहे. आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी 3 मोठ्या वर्गखोल्या सुद्धा आहेत.
भाषाची प्रयोगशाळा त्या ठिकाणी आहे आणि सर्व कॅम्पसला पाणी पुरवठा करणारी मोठी पाण्याची विहीर त्या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थ्यांसाठीची मुतारी असेल किंवा बास्केटबॉलचं क्रीडांगण असेल, खो खो ॲथलेटिक्सची मैदानं, हे जे खेळाची क्रीडांगण आहेत, प्यायच्या पाण्याची टाकी, पत्रकार वसाहतकडून येणारा जो काही त्या ठिकाणचं मुख्य प्रवेशद्वार आणि इतिहासामध्ये प्रसिद्ध असणारं त्या ठिकाणी हजारोंच्या श्रद्धेचं केंद्र असलेलं मारुतीचं, म्हणजे उद्या राम जन्मोत्सवाचा सोहळा त्या ठिकाणी आहे. राम जन्मोत्सव हा दरवर्षीच मोठ्या उत्साहात सगळे साजरे करतात. तर त्या प्रभू श्रीरामांचा भक्त असणाऱ्या मारुतीचं मंदिर तिथल्या उत्तरेकडील भागामध्ये आहे. नव्यानेच बांधलेलं खुलं व्यासपीठ त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यावरती कनिष्ठ महाविद्यालयाच्या काही वर्गखोल्या या सुद्धा त्या ठिकाणी आहे. शास्त्र प्रयोगशाळा आहे. उत्तरेकडच्या बाजूला या स्थितीत खाजगी विकसकांच्या बाजूला जर ती घशात गेली आणि त्याला बुलडोजर लावून त्या ठिकाणी कुठला कमर्शियल प्रोजेक्ट यांनी उभा केला तर काय अवस्था या शहराची होईल. हे पोरं जे आहेत ही सगळी म्हणजे म्हणावं लागेल की एकेकाळी या शहरामध्ये सारडा महाविद्यालयासारखे काहीतरी कॉलेज त्या ठिकाणी होतं आणि ही खूप दुर्दैवाची बाब त्या ठिकाणी असेल. हे जे काही 25 कोटी देणार किंवा 25 कोटी रुपयांचं बांधकाम त्या ठिकाणी देणार असं सांगितलं जातं काही लोकांकडनं, हे मीडियातनं समोर आलेलं आहे. एकतर काय की या सगळ्या प्रकारामध्ये ते म्हणतात काय की ते श्रीरामपूरला काहीतरी करणार, कर्जत जामखेडला काहीतरी करणार, अकोल्याला काहीतरी करणार. माझा प्रश्न हा नगर शहरासाठी आहे की तुम्ही आमच्या नगर शहरासाठी काय करणार हे तुम्ही सांगा ना. आणि हा जो सगळा प्रकार चाललेला आहे तर हा प्रकार जर उद्या त्या ठिकाणी सर्वसाधारण सभेत घडला तर हा या शहराच्या इतिहासातला काळा दिवस असेल आणि त्याचा काय करायचं त्या सगळ्याचं, या पापाचं, ते या शहरातली जनता फार सुज्ञ आहे. हे फकीरांचं शहर आहे, हे कुणी विसरू नये याची आठवण या निमित्त मी पुनश्च करून देतो. आज स्वर्गीय अनिल भैया राठोड हयात नाही आहेत. काही लोक म्हणतात की याच्यामध्ये किरण काळे हे राजकारण करतात, राजकीय वळण देतात. हे राजकारण वगैरे सोडून द्यावं, हे काय लढाई राजकारणाची लढाई नाहीये. परंतु किरण काळेमध्ये धाडस आहे, किरण काळे निर्भीड आहे आणि किरण काळेला या शहरातल्या भल्याची त्या ठिकाणी चिंता आहे, म्हणून मी हे मुद्दे त्या ठिकाणी मानतोय. राजकारण जिथं करायचं ना तिथं 100% मी करतोच आणि करणार आहे, त्यापासून काय कुठं लांब पळणार नाही. ज्यांना कुणाला लांब पळायचं ते लांब पळतायत, पण जे ताबा मागणार आहेत ते आज तागायत तेवढा सगळ्या शहरामध्ये याच्यावरती चर्चा होऊन सुद्धा एकदा सुद्धा मीडियाच्या समोर यायला तयार नाही, एकदा सुद्धा लोकांनी त्याची बाजू सांगायला तयार नाही. आणि ते का सांगत नाहीत ते सगळ्या नगरकरांना माहिती आहे. मी जाताना फक्त एवढंच सांगेल की आता याच्या बाबतीत जे काही मांडायचं आहे ते सगळं मी कायदेशीर दृष्ट्या मांडलेलं आहे, फक्त आरोप केलेले नाहीत, पुरावे सादर केलेले आहेत आणि मी चॅरिटी कमिशनरकडे याची लेखी तक्रार सुद्धा केलेली आहे.
आता शेवटी जाताना एकच आवाहन मी सभासदांना करेल की एक तर तुम्ही प्रामाणिक सभासदांनी उपस्थित राहावं आणि आपण कुठं अडकणार नाही, सभा योग्य प्रकारे त्या ठिकाणी होईल याची काळजी त्या ठिकाणी घ्यावी आणि ही जागा जी आहे, हे महाविद्यालय जे आहे ते त्या ठिकाणी वाचवावं. एक मात्र सांगतो, उद्या ह्या बाबतीमध्ये निर्णय त्या ठिकाणी झाला जरी जागाचा ताबा द्यायचा आणि कुणी त्या ठिकाणी काही उद्योग केले जरी तरी देखील आम्हाला तर समाधान असणार आहे की आम्ही ज्याला एखाद्याला आग लागते जंगलाला किंवा कुठे एखाद्या ठिकाणी, तर ते आग लावणाऱ्याच्या यादीमध्ये किरण काळेचं नाव नाही, पण आग विझवणाऱ्याच्या यादीमध्ये खारीचा वाटा म्हणून जे काही पाणी टाकण्याचं काम विझवायला आपण करतो त्या यादीमध्ये त्या ठिकाणी मी आणि माझ्या सगळ्या तमाम सहकाऱ्यांचं नाव, ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये भूमिका घेऊन लढले रस्त्यात उतरून, त्या सगळ्यांची नावं निश्चितपणे त्या ठिकाणी नोंदवली जातील. धन्यवाद.